नमस्कार, Sai Darshan न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. सुरक्षा रक्षकाकडून ड्युटीवर गांजा सेवन करतानाचा व्हिडिओ व्हायरल. साई संस्थान शैक्षणिक संकुलातील धक्कादायक प्रकार उघड. shirdi saibaba संस्थानच्या शैक्षणिक संकुलात कर्तव्यावर असलेल्या एका सुरक्षा रक्षकाला ड्युटीवर गांजाचे सेवन करताना रंगेहात पकडण्यात आले आहे. संदीप अरविंद मिरजकर, कायम कर्मचारी, सुरक्षा विभाग असे या निलंबित करण्यात आलेल्या सुरक्षा रक्षकाचे नाव आहे. या गंभीर प्रकारामुळे संस्थान परिसरात खळबळ उडाली असून कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी तातडीने कठोर कारवाई करत मिरजकरला निलंबित केले आहे. शैक्षणिक संकुलात विद्यार्थ्यांसमोरच गांजा सेवन. मिळालेल्या माहितीनुसार संदीप मिरजकर हा saibaba संस्थांच्या शैक्षणिक संकुलात सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होता. त्याला गांजा पिण्याचे व्यसन असल्याने तो गणवेशात असतानाही गांजा मळताना आणि चिली मोडतानाचे त्याचे व्हिडिओ व फोटो समोर आले आहेत. विशेष म्हणजे शैक्षणिक संकुलात हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींचा नेहमीच वावर असतो. त्यांच्यासमोरच मिरजकर बिनधास्तपणे उघड्यावर चिलीमध्ये गांजा भरून ओढत असे. पालकांकडून पुरावे सादर, प्रशासनाची गंभीर दखल. हा प्रकार अनेक दिवसांपासून सुरू असल्याची माहिती आहे. संकुलातून ये जा करणाऱ्या अनेक पालकांच्या हा प्रकार निदर्शनास आला होता. काही जागरूक पालकांनी मिरजकरच्या या कृत्याचे मोबाईलमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढले होते. हे पुरावे त्यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे सादर केले. त्यानंतर संरक्षण विभागाकडेही या संदर्भात तक्रार प्राप्त झाली. या तक्रारीची गंभीर दखल घेत saibaba संस्थानचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी स्वतः या प्रकरणाची पडताळणी केली. सदर प्रकार अत्यंत गंभीर असल्याचे त्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ संदीप मिरजकरला निलंबित करण्याचे आदेश दिले. संस्थांच्या या कारवाईमुळे कर्मचाऱ्यांमधील गैरवर्तनाला आळा घालण्याचा प्रशासनाचा निर्धार दिसून येतो. या घटनेमुळे शैक्षणिक वातावरणात सुरक्षितता आणि शिस्तीचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.